कन्नड शहर किंवा ग्रामीण भाग, जिथंही घरगुती रेग्युलर लाईट बिल तुम्ही लोकांनी भरलेलं असेल, तिथे आता तुम्ही लाईट बिल भरायचं नाहीये, कारण की नुकसान भरपाईचे पैसे आता येणं सुरू झाले आहेत. लाईट बिल रेग्युलर भरून सुद्धा आपल्याला लाईट व्यवस्थित मिळत नाही आणि त्यावरती निर्णय झाला होता, मी कोर्टात केस घातली होती, त्याची अंमलबजावणी आता सुरू झालेली आहे आणि त्या अंमलबजावणीमधून पैसे येणं सुरू झाले आणि ते पैसे लवकरात लवकर द्यावे अशा पद्धतीचे आदेश देण्यात आलेले आहेत वरच्या MSEBच्या हेड ऑफिसमधून आणि ज्याची प्रत पत्रकारांना मी दिलेली आहे. त्यामुळे आता घरगुती लाईट बिल कोणी भरायचं नाही. आणि वायरमॅन लोकांना मी सांगतो की तुम्ही जर का बळजबरी कुठलं लाईट बिल जमा करायला गेलात तर तुमच्यावरती मी कायदेशीर कार्यवाही करायला लावीन. का? कारण की तिथे पहिलंच पैसे लोकांना द्यावेत नुकसान भरपाईचे, अशा पद्धतीचे आदेश हेड ऑफिसून आलेले आहेत. ज्यांना ज्यांना तुम्ही पैसे द्यायचे आहेत त्यांच्याकडून जर उलटे तुम्ही पैसे घ्यायला गेलात तर कायदेशीर कारवाई तर होणारच होणार बॉस तुमच्यावर. त्यामुळे घरगुती लाईट बिल, शेतीचा तर आता विषय संपलाच, पण घरगुती लाईट बिल हे मागायच्या भानगडीत कोणी पडायचं नाही. वायरमॅन, ज्युनियर इंजिनियर्स, मी स्पष्ट सांगतोय, कायदेशीर सांगतोय, कागद आहे हातामध्ये, असं नाहीये की वरच्यावर सांगतोय. वरिष्ठांना विचारून घ्या हेड ऑफिसून ऑर्डर काय आहे आणि त्या पद्धतीने ऑर्डर हे आहे की नुकसान भरपाई देण्यात यावी. मग नुकसान भरपाई जेव्हा देण्यात यावी त्याला पैसे कसे उलटे मागू शकता? आमचेच पैसे तुमच्याकडे आहेत, तुम्ही कोणते आमच्याकडे पैसे मागताय? पैसे मागणं बंद म्हणजे बंद. कन्नड शहर असो की कन्नड ग्रामीण असो, घरातली दुकानाची LT consumer ज्याला म्हणतात त्याचे लाईट बिल मागायचे नाहीत. मागितले तर परत उलटी केस ठोकीन, एवढं लक्षात ठेवायचं. मी आमदार असण्याची गरज नाहीये. हे केस मी 6 महिन्या अगोदर जिंकलो होतो, त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि ती अंमलबजावणी ही आहे.
HARSHVARDHAN दादा जाधव यांनी महावितरण कंपनी विरुद्ध न्यायालयात केलेल्या याचिकेचा निकाल ग्राहकांच्या बाजूने लागला आहे. या निर्णयानुसार महावितरण कंपनीने ग्राहकांकडून वसूल केलेल्या अतिरिक्त रकमेची नुकसान भरपाई करावी आणि ग्राहकांनी वीजबिल भरण्याची गरज नाही, असा महत्त्वाचा आदेश न्यायालयाने दिला आहे. HARSHVARDHAN दादा जाधव यांनी महावितरणच्या अनियमित कारभाराविरुद्ध आवाज उठवून ग्राहकांच्या हक्कासाठी मोठा लढा दिला. वीजबिलामध्ये होत असलेल्या अन्यायकारक वाढीव वसुलीबद्दल त्यांनी अनेक वेळा निदर्शनास आणून दिले होते. या लढ्याच्या परिणामी न्यायालयाने ग्राहकांच्या बाजूने निकाल दिला आहे, ज्यामुळे लाखो घरगुती व व्यावसायिक ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. या निकालानुसार ग्राहकांनी वीज बिल भरण्याची गरज नाही, कारण हे वीज बिल अन्यायकारक आणि बेकायदेशीर आहे, असे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. ग्राहकांना अतिरिक्त आकारण्यात आलेली रक्कम परत करण्याचा आदेश महावितरण कंपनीला देण्यात आला आहे. त्यामुळे जर कोणी महावितरण कंपनीकडून वीज बिल वसूल करण्याचा प्रयत्न करत असेल, तर तो न्यायालयाच्या आदेशांचे उल्लंघन करत आहे.
माजी आमदार हर्षवर्धन दादा जाधव यांनी जाहीर आवाहन केले आहे की जर कोणत्याही ग्राहकाकडून महावितरणचा वायरमन किंवा इतर अधिकारी बळजबरीने वीज बिलाची रक्कम मागत असेल, तर त्याबाबत त्यांना तातडीने कळवावे. त्यांनी वचन दिले आहे की अशा प्रकारच्या बेकायदेशीर वसुली करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई केली जाईल. ग्राहकांनी देखील आपले हक्क ओळखून महावितरणच्या अशा कोणत्याही कारवाईला विरोध करावा. न्यायालयाचा निर्णय हा ग्राहकांच्या हिताचा असून त्याचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांनी सजग राहणे गरजेचे आहे. तसेच जर कोणत्याही प्रकारची अडचण किंवा गैरप्रकार होत असल्यास त्वरित स्थानिक प्रशासन किंवा हर्षवर्धन दादा जाधव यांच्याशी संपर्क साधावा. हा निर्णय महत्त्वाचा टप्पा असून ग्राहकांच्या हक्कांसाठी लढा देण्याचा आदर्श उदाहरण ठरला आहे. त्यामुळे सर्वांनी या निर्णयाचा सन्मान करून पुढील प्रक्रिया योग्य प्रकारे हाताळावी.